आता तर हा प्रॉब्लेम दिसत नाही तूर पिकामध्ये जे काही मर होण्याची समस्या किंवा तूर उधळण्याची समस्या, परंतु ज्यावेळेस साठ सत्तर ऐंशी दिवसाच्या आसपास आपल्या तूर पिकाची लागवड होऊन वेळ झालेला असतो, ज्यावेळेस फुलधारणा अवस्था चालू होण्यासाठी सुरुवात झालेली असते, तर अशा टायमाला आपल्या तूर पिकामध्ये जे काही तूर उधळण्याची समस्या म्हणजेच तूर अचानक मरून जाते, ही समस्या भविष्यामध्ये येऊ नये त्याच्यासाठी मी आज तुम्हाला उपाययोजना सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला करायचं काय आहे, ही जी तुरीला मर येते किंवा विल्टिंगचा प्रॉब्लेम येतोय, तर हा फ्युजेरियम या नावाच्या बुरशीजन्य रोगामुळं आपल्या तूर पिकामध्ये जी काही मर होण्याची समस्या आपल्याला आलेली पाहायला मिळते, तर ती मर होऊ नये त्याच्यासाठी किंवा त्या फ्युजेरियम या बुरशीला कंट्रोल करण्यासाठी एक ट्रायकोडर्मा व्हिरिडी या नावाची जैविक बुरशी त्या मार आपल्या पिकाला मारणाऱ्या बुरशीला पूर्णपणे खाऊन टाकण्याचं काम करते आणि जी काही फ्युजेरियम बुरशी आहे तर ही आपल्या जमिनीमध्ये नष्ट करण्यासाठी ट्रायकोडर्मा व्हिरिडी या जैविक बुरशीचा आपल्याला ड्रेंचिंगमध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो, जर ड्रीप असेल तर ड्रीपद्वारे आपल्याला ही जी काही जैविक बुरशी आहे तर ती सोडणं गरजेचं आहे. जर ड्रीप नसेल तर प्रति पंधरा लिटर फवारणी पंपाचा नोझल काढून डायरेक्ट आपल्या तुरीच्या खोडापाशी आपण ड्रेंचिंग सुद्धा तिथं करू शकतो. मित्रांनो, ट्रायकोन एनएक्स या नावाची आपलं एक औषध उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी या नावाची एक जैविक बुरशी उपलब्ध आहे, जी आपल्या पिकाच्या फायद्याची बुरशी आहे. तर आपल्याला ट्रायको एनएक्स घ्यायचं आहे पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो अठ्ठ्याण्णव टक्के प्युअर स्वरूपातलं ह्युमिक ॲसिड आहे मित्रांनो, ह्युमॉल गोल्ड या नावाने येत आहे, तर आपल्याला त्याचा वापर करायचा आहे पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी. आणि व्हॅमिझोन याच्यामध्ये एंडो आणि एक्टोमायकोरायझा आहे, जो आपल्या पिकाच्या मुळांचा जास्तीत जास्त विकास होण्यासाठी तिथं फायद्याचा ठरू शकतो. तर आपल्याला ह्या तिन्ही घटकांचं शंभर ते दीडशे लिटर पाणी करायचं आहे. फवारणी पंपचं नोजल काढून एकतर डायरेक्ट ड्रिंचिंग करा, जर तुमचं ड्रीप असेल तर ड्रीपद्वारे ही जी काही जैविक बुरशीयुक्त काम आहे आपल्या पिकाला स्लरी जी आहे तर ती आपल्या तूर पिकाला प्रत्येक प्रत्येक महिन्यातून एकदा तरी, जर मागच्या वर्षी तुमच्या तुरीमध्ये हा प्रॉब्लेम आलेला असेल तर तुम्ही यावर्षी डोळे झाकून महिन्यातून एकदा तरी ही जी काही ट्रायको त्याच्यासोबत ह्युमिक आणि एंडो एक्टोमायकोरायझ आहे तर तो आपल्याला ड्रीपनं सोडणं गरजेचं आहे. याचा फायदा म्हणजे भविष्यामध्ये ज्यावेळेस तुमच्या तूर पिकाची मर होते तर ती मर होऊ नये त्याच्यासाठी तुम्ही अगोदरच प्रतिबंधात्मक उपाययोजना जे करणं आपण ज्याला म्हणतो तर ती उपाययोजना ही तुमची होऊ शकते. त्याच्यानंतर अजून एक ज्या शेतकऱ्यांची तूर पिकं आहे मित्रांनो तर त्या शेतकऱ्यांसाठी एक चांगला सल्ला देतोय. आपल्याला तुरीची जी काही छाटणी आहे किंवा शेंडा खुडणी, तुरीची छाटणी किंवा शेंडा खुडणी आपल्याला तूर पिकामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. जेवढे फुटवे जास्तीत जास्त निघतील तेवढं आपल्या तूर पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा आणि जास्तीत जास्त शेंगधारणा झालेली आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, बऱ्यापैकी पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास आपल्याला तूर पिकाचा पहिल्यांदा शेंडा खुडणी करायची आणि बऱ्यापैकी पंचावन्न साठ पासष्ट दिवसाच्या आसपास आपल्या तूर पिकाचा आपल्याला दुसऱ्यांदा शेंडा खुडणी तिथं करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही दोन टप्प्यामध्ये तुरीचे शेंडे खुडले तर जास्तीत जास्त फुटवे आणि जास्तीत जास्त फुलधारणा झाल्यामुळं आपल्या तूर पिकाच्या उत्पादनामध्ये तिथं ही वाढ ही झालेली पाहायला मिळू शकते. तर ही उपाययोजना आपल्याला तूर पिकामध्ये तिथं करून घेणं गरजेचं आहे, जी शेंडा खुडणी. त्याच्यानंतर तूर उधळण्याचं मी तुम्हाला सांगितलं.